नमस्कार, सर्व गणेश भक्तांचे शिगवण परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या घरी श्री गणेशाचे आगमन झालेले आहे. या निमित्तानं केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या लोककल्याणकारी योजना राबवल्या जातात त्याची माहिती देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करत आहोत. प्रथमतः ग्रामीण गृहनिर्माण योजना अर्थात घरकुल. केंद्र शासनाच्या माध्यमातून ग्रामीण व शहरी भागातील लाभार्थ्यांसाठी प्रधानमंत्री आवास योजना राबवली जाते, ज्यामध्ये ग्रामीण भागातील लाभार्थ्यांसाठी 1,20,000 रुपये तर शहरी भागातील लाभार्थ्यांसाठी 2,67,000 रुपयांचे अनुदान वितरित केले जाते. याचबरोबर राज्य शासनाच्या वतीने देखील रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, मोदी आवास योजना व यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत घरकुल योजना लाभार्थ्यांसाठी राबवली जाते. यामध्ये लाभार्थ्यांसाठी 1,20,000 रुपयाचे अनुदान वितरित केले जाते. ज्या कुटुंबास घरकुल बांधण्यासाठी जागा नाही अशा लाभार्थ्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत 1 लाख रुपयेपर्यंतचे अनुदान वितरित केले जाते. कृषी विभाग. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ मिळावा यासाठी शासनाने महाडीबीटी पोर्टल निर्माण केलेले आहे. या पोर्टलमध्ये शेतकऱ्यांसाठी फार्मर आयडी निर्माण केला जातो. या पोर्टलवरून शेतकरी लागवडीच्या विविध योजनांचा लाभ घेऊ शकतो. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही योजना देखील शासनाची महत्वाकांक्षी योजना असून या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वैयक्तिक स्वरूपामध्ये लाभ दिला जातो, ज्यामध्ये प्रामुख्यानं वैयक्तिक सिंचन विहीर, फळबाग लागवड, बांबू लागवड, तुती लागवड, गोठा बांधणे, गोठा दुरुस्ती, कुक्कुटपालन शेड, शेळीपालन शेड, शोष खड्डा बांधणे, बायोगॅस उभारणे, घरकुल मजुरी इत्यादी योजनांचा यामध्ये प्रामुख्याने समावेश होतो. यासाठी लाभार्थ्यांना भरघोस अनुदान देखील दिले जाते. एकात्मिक बाल विकास सेवा योजना या विभागाच्या वतीनं पंचायत समिती व जिल्हा परिषद सेस अनुदानातून महिलांसाठी शिलाई मशीन तसेच घरघंटी वाटप केले जाते. शालेय मुलींसाठी सायकलीचे देखील वाटप केले जाते. लेक लाडकी या योजनेअंतर्गत 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना या योजनेचा लाभ दिला जातो. या योजनेच्या माध्यमातून प्रामुख्याने 1,01,000 रुपयेपर्यंतचे अनुदान लाभार्थ्याला वितरित केले जाते. शिक्षण विभाग. शिक्षण विभागाच्या माध्यमातून मोफत शिक्षण उपक्रमांतर्गत सर्व मुलांना व मुलींना गणवेश, पाठ्यपुस्तके इत्यादी पुरवली जातात. मध्यान्ह भोजन उपक्रमांतर्गत इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना शाळा पातळीवर पूरक व पोषण आहार दिला जातो. 25% RT या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना त्यांच्या घरापासून जवळ असणाऱ्या खाजगी शाळेमध्ये मोफत प्रवेश दिला जातो. नवभारत साक्षरता उपक्रम हा केंद्र व राज्य शासनाद्वारे संपूर्ण देशभरामध्ये राबवला जात आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद, ग्रामीण भागातील महिलांकरता रोजगार निर्मितीचे मुख्य व्यासपीठ म्हणून मित्रांनो या योजनेकडे पाहिले जाते. या योजनेअंतर्गत महिला बचत गटांकरता फिरता निधी, समुदाय गुंतवणूक निधी, जोखीम प्रवणता निधी, स्टार्टअप निधी, बँक कर्ज इत्यादी माध्यमातून अर्थसहाय्य केले जाते. बचत गटांच्या माध्यमातून ग्रामीण भागात आज अनेक लखपती दिदी तयार झालेले आहेत. हे या योजनेचे नक्कीच फलित म्हणावं लागेल. पशुसंवर्धन विभाग, या विभागाअंतर्गत दरवर्षी जिल्हा परिषद अंतर्गत 50% अनुदानावरती शेतकऱ्यांसाठी दुधाळ गाई व म्हशींचे वाटप करण्यात येते. तसेच 5 शेळ्या व बोकड शेतकऱ्यांसाठी वाटप केले जातात. आरोग्य विभागाच्या माध्यमातून देखील ग्रामीण भागातील जनतेसाठी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना तसेच महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना राबवली जाते. यामध्ये प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रति कुटुंब प्रतिवर्ष 5 लाख रुपयेपर्यंतचे विमा संरक्षण दिले जाते. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रति कुटुंब प्रतिवर्ष 1.5 लाख रुपयेपर्यंतचे विमा संरक्षण दिले जाते. बंधू आणि भगिनींनो, आपणाला देखील जर या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या जवळच्या ग्रामपंचायतीमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये आजच संपर्क साधून आपण देखील या योजनांचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.